नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 28 जून 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3600 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2140 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3250 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 5400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5400 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10125 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6444 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6195 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा ओली. कमीत कमी दर आहेत 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8000 रुपये. तर पुढील पीक आहे धने. कमीत कमी दर आहेत 4400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4400 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4280 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4570 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4532 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.